आपण आहोत Pune Pravah YouTube चॅनलवर आणि सध्या आपण लाल किल्ल्यावर आहोत. आणि ते मामा, एक मिनिट, कधीपासून चालू? 20 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारी या दरम्यान अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, 98 मराठी साहित्य संमेलनाचं दिल्ली या ठिकाणी मोठ्या मोदींच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेर पहिल्यांदा अटकेपार झेंडा लावून अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्ली इथे आयोजन होत आहे. 3 दिवस कवींचा, साहित्यिकांचा, वेगळे वेगळे कलाकार असो, यांचा कट्टा आणि यांची वेगळी प्रकारची मेजवानी दिल्लीकरांना तसेच महाराष्ट्राच्या तमाम नागरिकांना पाहावयास मिळणार आहे. तर या निमित्त आलेल्या सर्व रसिकांचे Pune Pravahच्या वतीने मी त्यांचे हार्दिक स्वागत करतो. आयोजकांना पण शुभेच्छा देतो. पण काही गोष्टी आयोजकांकडून घडल्या आहेत. याच्यात म्हणजे प्रामुख्याने नियोजनाचा अभाव, नियोजन खूप ढिसाळ दिसलं, ढसाळ दिसलं आणि नियोजनाचे 12 वाजले का काय असं या निमित्ताने पाहावयास मिळतं. आणि काय सांगणार, फक्त एवढंच बोलू की मराठीला अभिजात दर्जा मिळाला, भाषेचा दर्जा मिळाला आणि त्यानिमित्ताने 98व्या साहित्य संमेलनाचे दिल्ली इथे आयोजन होते. तर सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.